Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, उत्सव आज तीन रंगांचा, उत्सव आज देशप्रेमाचा, उत्सव आज प्रत्येक भारतीयांचा, उत्सव आज प्रजासत्ताक दिनाचा. शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल and junior college Saswad या विद्यालयामध्ये शहात्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमास उपस्थित असलेले श्री बालभद्र लीला प्रभू, बीई एरोनॉटिकल इंजिनियर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच पालक शिक्षक संघाचे प्रतिनिधी, विद्यालयाच्या प्राचार्य रेणुका सिंग मर्चंट मॅडम, सीबीएसई विभागाच्या प्राचार्य श्री अनिल पाटील सर, विद्यालयाचे उपप्राचार्य सौ सुषमा रासकर, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख उज्ज्वला जगताप, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ स्वाती जगताप उपस्थित होते. इयत्ता सहावी, सातवी व आठवी मधील स्काउट व गाईड विद्यार्थी व विद्यार्थिनींनी प्रमुख पाहुण्यांना नेत्रदीपक अशी मानवंदना करताना सौ चित्रा केसकर यांनी संचालनाचे निवेदन केले. या दिनाचे औचित्य साधून सहावी आणि सातवीतील विद्यार्थ्यांनी घुंगूर, काठी, डंबेल्स, लेझिम तसेच झांज पथक यांनी अतिशय तालबद्ध पद्धतीने त्यांच्या कृती सादर केल्या आणि सर्वांचेच मन मोहून घेतले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे येरवडा येथे स्वर मल्हार राज्यस्तरीय समूह स्पर्धेत तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सुद्धा अतिशय सुंदर देशभक्तपर गीत सादर केलं. सीबीएसईचा कुमार कैवल्य जयवंत चाचर, इयत्ता तिसरी, यांनी पियानो वाजवण्यासाठी तसेच एस एस सीचे संगीत शिक्षक श्री सचिन फसगे सर यांनी तबला वाजवण्यासाठी साथ दिली. एस एस सी आणि सीबीएसई स्कूलमधल्या विद्यार्थ्यांनी आजच्या दिनाची माहिती अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सांगितली. या कार्यक्रमावेळी विद्यार्थी, शिवाजी इंग्लिश मीडियम सीबीएसई स्कूलचे प्राचार्य श्री अनिल पाटील सर तसेच कार्यक्रमास उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे श्री बालभद्र लीला प्रभू यांनी आपल्या भारताच्या संविधानाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिलं. इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं. तसेच सौ चित्रा केसकर मॅडम यांनी या कार्यक्रमाचे आभार व्यक्त केले. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.